नमस्कार, मी ॲडव्होकेट Ranshing. गेल्या आठवड्यापासून जगामध्ये अनेक घडामोडी घडत आहेत. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती वातावरण सगळीकडे तप्त झालेले वातावरण. 1945 साली दुसऱ्या महायुद्धाची समाप्ती झाली आणि त्याच्यानंतर साधारण आत्तापर्यंत मध्ये मध्ये छोटी छोटी युद्ध झाली, परंतु आज जी परिस्थिती जगात आहे ही जगातली 80 वर्षात परिस्थिती खूप बदललेली दिसती आणि दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेस जी परिस्थिती निर्माण झाली होती तशी परिस्थिती झाली काय असं वाटायला लागले. जगात सगळीकडेच अस्वस्थता निर्माण झालेली आहे आणि पर्टिक्युलर भारताबद्दल तर जगामध्ये जास्त अस्वस्थता निर्माण झालेली आहे. आपल्या मोदी साहेबांचं जे 11 वर्षाचं सरकार चाललेलं आहे, या सरकारच्या कामकाजाच्या त्यांच्या कामकाजाच्या पद्धतीचे परिणाम म्हणा किंवा आणखीन काय म्हणा, परंतु जगभरात भारताच्या विरोधात वातावरण जबरदस्त तापायला लागलेलं आहे. भारत हा <clears throat> प्रामुख्याने आपल्या भारताचं जे काय भांडवल आहे ते महत्त्वाचं भांडवल म्हणजे आपली लोकसंख्या, प्रचंड असलेली लोकसंख्या आणि त्या लोकसंख्येच्या माध्यमातून जगभरात आपले जे लोक गेलेले आहेत तिथं जे काम करतात, पगार मिळवतात आणि त्याचा जो रेमिटन्स भारतात येतो तो भारताचं महत्त्वाचं उत्पन्नाचं परकीय जे चलन मिळतं आपल्याला, ते परकीय चलन मिळण्याचं रेमिटन्स म्हणजे घरी जो आपण आपले तर कसं खेड्यातले लोक येतात, पुणे मुंबई शहरात राहतात आणि घरी त्यांच्या काही पैसे रक्कम मनी ऑर्डरने पाठवत असतात. आता काय पूर्वी मी लहान होतो तेव्हा ते मनी ऑर्डरने पैसे यायचे, आता चालूमध्ये काय बँक ट्रान्सफर होतात. तर जे आपण घरी पैसे पाठवतो तसंच जगात, अमेरिकेत, जगातल्या सगळ्या संपूर्ण जगामध्ये भारतातले असंख्य लाखो लोक हे काम करतात आणि काम करून ते त्यांचं रेमिटन्स भारतात परत पाठवत असतात आणि तो रेमिटन्स जो आहे तो डॉलरमध्ये येतो आणि ते भारताचं महत्त्वाचं उत्पन्नाचं साधन आहे. दुसरं आपल्या भारताचं महत्त्वाचं उत्पन्नाचं साधन म्हणजे आपला जो प्रचंड असा मोठा ॲग्रोबेस आहे. हा ॲग्रोबेस हे आपल्या शरीराचा कणा कसा असतो तसा भारताचे रीढ़ की हड्डी आहे ॲग्रोबेस. हा प्रचंड मोठा ॲग्रोबेस आहे आणि भारताची सर्व्हिस इंडस्ट्री चांगली आहे. तर सर्व्हिस इंडस्ट्री आणि हे जे कामगार परदेशात काम करतात हे आपल्या देशाचे सर्वात महत्त्वाचे उत्पन्नाचे स्रोत आहेत आणि परकीय भांडवल मिळवून देणारे, परकीय चलन जे लागतं ते परकीय चलन मिळवून देणारे हे महत्त्वाचे दोन ठिकाणं आहेत. सेवा उद्योग, सेवामध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर जे आपण म्हणतो ते सॉफ्टवेअर, त्या सॉफ्टवेअरचं आपण परदेशी निर्यात प्रचंड प्रमाणावरती करतो आणि प्रचंड प्रमाणावर आपली असलेली लोकसंख्या आणि ती परदेशात जाऊन काम करते आणि त्याचं येणारं उत्पन्न हे प्रमुख भारताचे उत्पन्नाचे परदेशी डॉलर्समध्ये उत्पन्न मिळवणारे हे प्रमुख महत्त्वाची साधनं आहेत. आणि ह्या दोन्ही महत्त्वाच्या साधनांना धक्का लागतो की काय अशी परिस्थिती झालेली आहे. आणि त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपण इथं ज्या पद्धतीने देशामध्ये 11 वर्ष मोदी साहेबांनी जो कारभार चालवलेला आहे, त्या कारभाराचं रिपरकेशन्स, त्याचे प्रतिसाद, साध आणि प्रतिसाद असतो ना, तर त्यांनी ज्या पद्धतीने कामकाज केलं, ज्या पद्धतीने ते वागले, ज्या पद्धतीने इथं भारतातली लोक इतर जाती धर्मियांशी, इतर प्रांतीय लोकांशी वागतात, त्याचीच प्रतिक्रिया ही तिकडं परदेशात उमटायला लागलेली आहे. मध्यंतरी अमेरिकेने भारतातल्या अनेक, म्हणजे ती प्रक्रिया चालूच आहे, देशातल्या जे बेकायदेशीर तिथं राहायला गेलेले लोक, त्या लोकांना हातकड्या, बेडा दंडी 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 बेडा म्हणतात त्याला, म्हणजे पायात पण साखळी, त्या पायांना पण जे बेडी घातलेली असती आणि हातात सुद्धा बेडी, अशा पद्धतीने त्यांनी विमानातून आपल्याला अत्यंत अपमानकारकरित्या भारतातल्या नागरिकांना त्यांनी पाठवून दिलं. आत्तासुद्धा ती निरंतर प्रक्रिया चालूच आहे. फक्त भारताचं विमान तिथं जातं आणि त्यांनी तिथं पकडून ठेवले त्यांच्या त्या रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये आणि तिथनं या विमानात बसवून देतात. अशा पद्धतीने आपल्या लोकांवरती अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणावर कारवाई सुरू झालेली आहे. मध्यंतरी अमेरिकेत एक सर्वे झाला, भारतीय लोकांना राहू द्यावं की मेक्सिकन लोकांना आपल्या इथं राहू द्यावं, तर तिथल्या 78% लोकांनी सांगितलं की भारतीय लोकांना इथे राहू देऊ नका, त्यांना इथनं घरी पाठवून द्या आणि मेक्सिकन लोकांना राहू द्या, मेक्सिकन लोक सबमिसिव्ह आहेत, त्यांचा आपल्याला काय त्रास नाही, भारतीय लोकांचा उपद्रव होतोय. तर ही भावना तिथल्या स्थानिक लोकांच्या मनात निर्माण होत आहे, याचा आपण सगळ्यांनी गांभीर्याने विचार केला पाहिजे. आपलं महत्त्वाचं उत्पन्नाचं साधन हे रेमिटन्स हे आहे. आखाती देशात भारतीय लोक प्रचंड संख्येने काम करतात आणि युरोपमध्ये, अमेरिकेमध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये जी प्रगत राष्ट्र आहेत त्या प्रगत राष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या संख्येने आपली लोकं काम करतात आणि त्याचा रेमिटन्स मोठ्या प्रमाणावर आपल्याला मिळत असतो. दुसरा आपला व्यवसाय आहे तो म्हणजे सॉफ्टवेअरचा, आणि सॉफ्टवेअरचा आपण महत्त्वाची निर्यात आपली ही अमेरिकेला होत असते आणि अमेरिकेने अजूनपर्यंत सॉफ्टवेअरवरती कारवाई केली नाही, परंतु ते त्या तयारीत आहेत. अमेरिका सॉफ्टवेअर इंडस्ट्रीवरती टॅक्स बसवण्याच्या तयारीत आहेत. सॉफ्टवेअर इंडस्ट्रीवरती जर कर बसवला गेला तर आपल्याला मात्र त्याचा प्रचंड त्रास होणार आहे. तर या सगळ्या गोष्टींचा आपण सर्वांनी बारकाईने विचार केला पाहिजे. हे झालं मोठ्या प्रमाणावरती झालं जगातल्या अमेरिका, युरोप, आखाती देश यांच्यावर. आता भारताच्या जवळ आपण आलो, भारताला लगत निगडीत आपल्याला जे ॲडजंट म्हणजे जे आपले सख्खे शेजारी जे आहेत, आपले प्रामुख्याने सख्खे शेजारी पाकिस्तान आहे, दुसरा आपला सख्खा शेजारी चीन आहे, तिसरा आपला सख्खा शेजारी आत्ताच जिथं झेंजीची क्रांती झाली तो आपला हिंदू जगातलं एकमेव हिंदू राष्ट्र, परंतु त्यांनी आता स्वतःचं स्टेटस काढून घेतले, तो नेपाळ. नेपाळच्या नंतर आपला सख्खा शेजारी श्रीलंका, नेपाळच्या बरोबर भूतान आहे आणि <clears throat> Myanmar, आणि खाली आलं की दक्षिण बाजूला आलं की श्रीलंका, आणि श्रीलंकेच्या जवळच मालदीव आहे पुढं परत. तर असे हे जे आपले सगळे शेजारी जर पाहिले तर ह्या सगळ्या शेजाऱ्यांच्याशी कुणाशीही आपलं आत्ता मित्रत्वाचं नातं राहिलं नाही. काही लोकांशी तर आपलं शत्रुत्व आहे, मित्रत्व तर बाजूलाच राहिलं. तर ही जी ही परिस्थिती निर्माण झालेली ही अत्यंत घातक आहे. आणि ही घातक कशामुळं आहे तर हे जे 11 वर्षाचं जे मोदी साहेबांचं जे सरकार चालू आहे त्या सरकारच्या कामाची फलनिष्पत्ती म्हणून आपले सगळे शेजारी आपल्यावरती नाराज झालेले आहेत. त्यातले काही आपले मित्र नाही राहिले, परंतु काही आपले कट्टर शत्रू झालेले आहेत. ही परिस्थिती अत्यंत भयावह आहे. आणि अमेरिकेसारखा देशसुद्धा आपल्याकडं वक्रदृष्टीने पाहतोय. अमेरिकेने सुद्धा आपल्यावरती 50% टेरिफ बसवलं आहे. तर मला आता असं वाटायला लागलं आहे की या देशाला जर सुरक्षित ठेवायचं असेल तर आता आपल्याला हे जे आत्ता अस्तित्वात असलेलं मोदी साहेबांचं सरकार आहे ते बदलवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यांच्या पक्षानेच तो निर्णय घ्यायचा, आपण नाही निर्णय घेऊन, म्हणजे तुम्ही आम्ही बोलून काय उपयोग नाही. त्यांचा जो पक्ष आहे भारतीय जनता पक्ष, त्यांचं जे NDA alliance आहे तो अलायन्स, त्यांची जी मुख्य त्यांची मातृसंस्था आहे RSS, ह्या लोकांनी आता हा विचार केला पाहिजे की देश प्रथम, राष्ट्र महत्त्वाचं आहे आणि राष्ट्र जर आपल्याला टिकवायचं असेल तर मोदी साहेबांचा राजीनामा त्यांनी घेणं गरजेचं आहे. हा जर व्हिडिओ आपल्याला योग्य वाटला तर त्याच्यावरती आपण कॉमेंट करा. तुम्हाला जे वाटतं, चांगलं वाटलं चांगलं कॉमेंट करा, चुकीचं आहे चुकीची कॉमेंट करा, कॉमेंट मात्र करा. आणि जर आपल्याला योग्य वाटलं तर तो फॉरवर्ड करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या Ranshing चॅनल सातत्याने पाहत जावा. धन्यवाद.